नमस्कार ताईनं दादानं, आज तुमच्या लाडक्या सरस्वती ताईनं उपवासाच्या भाकरी बनवलेत. हे बघा कसे मस्त. ही छोटी आहे, ही छोटी भाकरी आहे आणि ही मोठी भाकरी आहे. एवढ्या लई झाल्या मला, पण बनवलेत. आणि त्याच्यासोबत अशी भाजी, सुकी भाजी नाही ना आवडत आपल्याला, शेतकरी ताई असा काला कुस करून खायला लागतं ना, म्हणून बटाट्याची साधी सिंपल हिरव्या मिरचीची चटणी पेस्ट करून भाजी बनवली. मग या खायला, बाय. आणि त्याबरोबरच हे बघा शेंगा भाजायला लागले सकाळपासून तोडलेल्या. आणि आपला टॉमी बसलाय तिथं, कसा बसलाय दारातनं, त्याला सुट्टी नसते, ती दारातनं उठतच नाही, बाहेर गारवं लागतंय लय गरीबाला म्हणून.